महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात की आपण जर त्या भगवान शिव परमात्म्याला नुसतं डोळ्याने जरी पाहिलं तरी आपल्याला चार प्रकारचे पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही प्रकारचे पुरुषार्थ आपल्याला प्राप्त होतात. फक्त त्या भगवान शिव परमात्म्याला पाहिलं ना तरी ते आपल्याला प्राप्त होतात असे नाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. आणि नाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात की त्या भगवान की तो भगवान शिवशंकर इतका शक्तिशाली आहे, इतका शक्तिशाली आहे की तो कळी काळ जिंकू शकतो. तो भगवान त्याच भगवान शिवशंकराची आपण भक्ती केली तर तो आपल्यावरती प्रसन्न होतो, तो आपल्यावरती प्रसन्न होतो, तो आपल्यावरती प्रसन्न होतो. आपल्यावर येणारं काळाचं संकट व त्याच्या भीतीचं निवारण फक्त शिव परमात्माच करू शकतो, म्हणून त्याला शरण जावा असे नाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. असे नाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव, वाची वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझ्या चित्ती, वाचे वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव, वाचे वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम. आता उरलेल्या वेळामध्ये मी महाशिवरात्रीची कथा सांगतो, ती तुम्ही लक्ष देऊन ऐका, कारण यामागे स्त्री पुरुषांचा उद्धार होतो असे नाथ महाराज सांगतात. एके दिवशी कैलासामध्ये रत्नजडित सिंहासनावर त्रिपुरारी साम म्हणजे भगवान शिवशंकर रत्नजडित सिंहासनावर बसले होते आणि त्यांच्याजवळ वामभागी पार्वती माता म्हणजे भगवान शिवशंकराच्या डाव्या बाजूला पार्वती माता बसली होती. तेव्हा पार्वती माता म्हणाली, हे स्वामी, तुम्ही आम्हाला असा इतिहास सांगा की जेणेकरून तुमच्या नामस्मरणाने तुमच्या पायाजवळ वास्तव्य होईल आणि काळाची भीती नाहीसून विश्वासू जीवांना मोक्ष मिळेल. तेव्हा प्रश्न करी पार्वती आदरे, तेव्हा प्रश्न करी पार्वती आदरे, शिवाप्रती कर जोडूनिया. असा पार्वतीचा प्रश्न ऐकून भगवान शूलपाणी संतुष्ट झाले व म्हणाले, हे देवी, तू जो प्रश्न केला आहेस ना त्यातून जड जीवांचा उद्धार होईल असे नाथ महाराज सांगतात. ऐकून या वाणी संतोषला शूलपाणी, देवी चांगली पुसली तुया बोली चित्त घाले. अगोदर शिवरात्रीचे महात्म्य व विधी सांगतात. ऐका सावधान शिवरात्र पावन पवित्र तिही लोकी, भाव धरुनिया आचरती जरी, वास शिवापरी घडे त्यासी. महाशिवरात्रीची कथा आहे, तिला सुरुवात करत आहे, ऐका. कांचीनगरमध्ये सोमदत्त नावाचा एक राजा होता. त्याच्या ऐश्वर्याच्या उपमेला इंद्राचे ऐश्वर कमी वाटेल असा भाग्यवान होता. त्याचप्रमाणे त्याला सुंदर अशा 500 बायका होत्या. किती होत्या महाराज?
500 बायका होत्या आणि त्या 500 बायकांपैकी 2 बायका पतिव्रता होत्या व बाकीच्या सर्व जार कर्म करणार होत्या. त्यामुळे राजाला नरकाला जाण्याची वेळ आली, कारण पत्नीने केलेले पाप पतीला भोगावे लागते. त्या पतीचं नाव काय होतं? बरोबर, त्या पतीचं नाव सोमदत्त होतं. कारण राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे, राजा ते सर्व पुरोहिता, बोलिये धर्मशास्त्र जाणी ते सर्वही, परी ते कोणीही नकळे वर्म, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, स्त्री लेकेने घाले पुरुषाशी, नामा मने जन मायेत गुंतले, सेके खाते झाले संसाराचे. नाथ महाराज म्हणतात की प्रजेने पाप केलं तर ते राजाला भोगावे लागते आणि राजाने पाप केलं तर ते त्याच्या पुरोहिताला म्हणजे राजाच्या मंत्र्यांना भोगावे लागते. जर शिष्याने पाप केलं तर ते गुरुला भोगावे लागते आणि स्त्रीने पाप केलेले ते आपल्या पतीला भोगावे लागते, असे धर्मशास्त्र सांगते. असे धर्मशास्त्र सांगते. राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे, राजे सर्व पुरोहिता, बोलिये धर्मशास्त्र जाणी ते सर्वही, परी ते कोणीही नकळे वर्म, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, स्त्रीने केले घाणे पुरुषाशी, नामा मने जन मायेत गुंतले, सेके खाते झाले संसाराचे. असा पुष्कळ काळ लोटल्यानंतर राजाची पुण्य सामग्री संपून गेली. त्यामुळे राजाला मेल्यानंतर हरणाचा जन्म प्राप्त झाला व त्या दोन्ही पतिव्रता स्त्रिया हरणी झाल्या. कारण ज्याने जसे कर्म केले त्याला तसे फळ मिळते, म्हणून राजाला हरणाच्या जन्मास यावे लागले. हरिण व त्याच्या दोन्ही स्त्रिया एका वनात राहू लागले. पूर्वकर्मामुळे त्यांचे एकमेकांवर प्रेम होते. जी लहान हरणी होती ना, तिला दोन अशी सुंदर पाडसे झाली आणि दुसरी गरोदर राहून तिचे महिने भरत आले होते. नाथ महाराज म्हणतात, पुढे काय गती झाली ती कथा श्रवण करा. नामा म्हणे पुढे काय झाली गती, कथेची सांगती ऐका बरी. देवलोकामध्ये इंद्राच्या सेवेत भूतसेन नावाचा एक चाकर होता. इंद्राची सेवा करत असताना सेवेत अंतर पाडले, त्यामुळे इंद्राला राग आला आणि इंद्राने शाप दिला की तू मृत्यूलोकात किरात भिल्ल होशील. भिल्ल म्हणजे पारधी होशील. असा शाप मिळाल्यानंतर भूतसेन एका गावात भिल्ल जातीच्या घरात जन्माला आला. त्याचे चंडभिल्ल हे नाव होते ठेवण्यात आले. तो मोठा झाल्यानंतर आपल्या बायका मुलांचे पालनपोषण करण्याकरिता दुष्टकर्मे करू लागला. शिकारीची हत्यारे घेऊन वनात जाऊ लागला, जीवजंतूस मारू लागला. प्रारब्धाची शक्ती फार मोठी विचित्र असते. एके दिवशी तो शिकारीला गेला व त्याच्या दृष्टीस काही दिसत नव्हते. संध्याकाळ झाली तरी एकही शिकार सापडला नाही. पोटात भूक लागलेली, मोकळ्या हाताने घरी कसे जावे अशा चिंतेने त्याला काही विचार सुचेना. तो पुढे गेल्यानंतर त्याला एक सरोवर दिसले आणि त्याला वाटले की हरणे पाणी पिण्याच्या आशेने सरोवराकडे येतील, मग आपण त्यांची शिकार करू. असे बोलून त्याने सरोवराभोवती जाळे टाकले व हातामध्ये तीक्ष्ण बाण धारण केला आणि तिथे जवळ एक बेलाचे झाड होते. तो त्या बेलाच्या झाडावर चढला आणि एका फांदीवर बसला.
शिकारीची आवड असल्यामुळे डोळ्यासमोर येणारी बेलाची पाने तो तोडून खाली टाकू लागला. ज्या ठिकाणी बेलाची पाने पडत होती त्या ठिकाणी अनेक काळापासून भगवान शिवशंकराचे एक लिंग होते. लक्षावधी बेलाची पाने सहज त्या लिंगावर पडली म्हणून महादेवाची न करता सहज पूजा झाली असे नाथ महाराज सांगतात. नामा म्हणे ऐसी देवाची नावळी न करता झाली देवपूजा. त्या भिल्लाचे देव फार मोठे होते म्हणून त्याला पूजेचे फळ देखील सहज प्राप्त झाले. बेलाची पाने तोडता तोडता 3 प्रहर रात्र झाली. म्हणून भगवान शिवशंकरांनी भिल्लाला सुखी करण्याकरिता यमाला पाठवले. यम त्या चंडभिल्लाजवळ येऊन उभा राहिला आणि तो दुराचारी भिल्ल घाबरला व म्हणाला, तू कोण आहेस, कुठून आला आहेस, कशासाठी आला आहेस? तो पारधी मूर्ख असल्यामुळे त्याला जवळ दैव चालून असताना काय बोलावे काय नाही हे समजले नाही. तेव्हा त्या यमाने पारद्याच्या मनातील भाव जाणून यम मनातून संतुष्ट झाला व म्हणाला, देवाची तुझ्यावर कृपा झाल्यामुळे आज शिवरात्र असून तुला सहज उपवास घडल्यामुळे आणि बेलपाने भगवान शिवशंकरास वाहिल्यामुळे भगवान शिवशंकर तुझ्यावर संतुष्ट झाले व त्यांनी तुला वरदान देण्याकरिता मला पाठवले आहे. असे यमाचे भाषण ऐकून पारद्याच्या मनात समाधान वाटले. तेव्हा पारधी हात जोडून यमास नमस्कार करून म्हणाला की, मृग पक्षाची या कळावे बोलणे, मृग पक्षाची या कळावे बोलणे, सर्व काही येणे कार्यसिद्धी, इतकी आहे हो माझी ही वासना, पुरवणी स्वस्ताना जावे तुम्ही. त्या पारद्यानी यमाकडे वरदान मागितलं की मला मृग पक्ष्यांची या म्हणजे मुक्या जनावरांची भाषा कळावे असे त्यांनी यमाकडे वरदान मागितलं आणि यम तो वरदान देऊन निघून गेला. पुढे त्या पारद्याला मृगाचा ध्यास लागला. त्याचे सर्व लक्ष सरोवराकडे होते. सूर्योदय झाला. प्रकाश पडलेला पाहून हरिण पाणी पिण्याच्या आशेने घराकडे येत असताना त्याला तहान लागलेली असल्यामुळे डोळ्यासमोर येणारी बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला आणि तेवढ्यात हरिण पाणी पिण्याच्या आशेने सरोवराकडे आले आणि त्याच्या दृष्टीस काही दिसले नाही आणि तो हरिण त्या जाळ्यामध्ये अडकला आणि ते त्या पारद्याने पाहिले आणि पारद्याने धनुष्यास बाण लावून हरणाला मारणार तितक्यात त्या हरणाची दुसरी पत्नी, तिची 2 सुंदर पाडसे होती, ती त्या पाडसांना टाळून त्या ठिकाणी आली आणि पाहते तर काय, आपला पती म्हणजे हरिण जाळ्यामध्ये अडकलेला आहे. तेव्हा तिने काय केले तर ती आपल्या पतीच्या म्हणजे हरणाच्या मुखाजवळ जाऊन सुखदुःखाच्या गोष्टी करीत असताना आपल्या प्रारब्धात जे होतं ते झालं. आता आपल्याला या काळाच्या तडाख्यातून कोणीही सोडवू शकणार नाही. तेव्हा त्या पारध्याला यमाच्या आशीर्वादामुळे त्यांची भाषा कळत असल्यामुळे तो लक्ष देऊन ऐकायला लागला व विचार करू लागला की वनातील पशु असून धर्मशास्त्राच्या गोष्टी बोलतात. हे ऐकून पारधी आनंद होऊन तो त्यांचे बोलणे ऐकू लागला. धर्मशास्त्र ऐसी बोलता ती बोले, तेने चोजविले चित्त त्याचे, आश्चर्याच्या डोही बुडाला पारधी, म्हणे कैसी बुद्धी याची पहा. त्यांच्या जाळ्यामध्ये पती अडकलेला पाहून हरणी रडून म्हणाली की तुम्ही एकटे जाऊ नका, मला पण सोबत घ्या, कारण अनेक जन्मापासून तुमची माझी गाठ आहे आणि तुम्ही आम्हाला असं सोडून जाता. तेव्हा हरिण म्हणाला, तू या मायेच्या आशेत पडू नको, तू लवकर घरी जा, माझी गती मला, तुझी गती तुला, माझ्याकरिता व्यर्थ प्राण कशाला देतेस? घरी तुझे लहान पाडसे आहेत, त्यांना जाऊन पोटाशी धर. हा दुराचारी पाहत नाही तोपर्यंत तू निघून घरी जा, कारण मुलांचे रक्षण करणे हा स्त्रियांचा धर्म आहे. हरणाने तिच्या हिताच्या गोष्टी सांगितल्या, परंतु ती हे न ऐकता जी दुःखी होत म्हणते की तुमच्याशिवाय या संसारामध्ये जगणे व्यर्थ आहे. तेव्हा त्या पारध्याच्या मनात आश्चर्य वाटले. ते घाबरतील म्हणून तो पारधी झाडावरून खाली उतरला व एका वृक्षाच्या आड येऊन त्यांचे बोलणे ऐकू लागला. तेवढ्यात ती त्या हरणाची दुसरी बायको ही त्या ठिकाणी येते आणि त्या लहान हरणीला म्हणते की तुझी लहान पाडसे घरी रडत असताना तू या ठिकाणी कशी राहिलीस? लवकर घरी जा आणि आपल्या पाडसांना जाऊन दूध पाज. त्यावर लहान हरणी म्हणाली, तुम्ही या ठिकाणी कशाला आलात? तुम्ही जर प्राण दिला तर तुम्हाला बालहत्येच्या दोषाला पात्र व्हावे लागेल, तसे तुमच्यात पळण्याची शक्तीही नाही. हा दुराचारी पाहत नाही तोपर्यंत तुम्ही निघून जा. तेव्हा ती वडील हरणी कासावीस होऊन म्हणते की मी मानाची वडील असल्यामुळे मी जी पतीची गती ती माझी गती, मी त्यांच्यासोबत जाणार असा माझा निश्चय आहे. त्या दोघी पती करता जीव देण्यास तयार झाल्या. वडील हरणी म्हणाली, तू आपल्या पाडसांना जाऊन दूध पाजून ये, तोपर्यंत आम्ही इथे आहोत. ती लहान हरणी म्हणाली की मला असं एकटे टाकून जाऊ नका. असे म्हणून ती लवकर घरी आली आणि आपल्या पाडसांना मांडीवर घेऊन स्तनपान करीत असताना शोकाने <coughs> म्हणाली की तुम्ही एकमेकांशी सुखाने अनन्य राहा, तुमचा आमचा संबंध तुटला आहे. तसेच तुमचे पिता जाळ्यामध्ये अडकून प्राणाचा मुकण्याचा संभव असल्यामुळे आम्हालाही त्यांच्या मागे जाणे अगत्य आहे. त्यावर ती लहान पाडसे म्हणाली, मग आमचे पालन पोषण कोण करणार, म्हणून आम्ही तुमच्या अगोदर प्राण देऊ. असे म्हणून ती तिघे हरणाजवळ आले. त्या पाचही जणांना एकमेकांना पाहून मोठे दुःख झाले. तितक्यात तो पारधी धावून आला. हे पाहून पाचही जण भयभीत झाले. तेव्हा ती वडील हरणी त्या पारध्याच्या पाया लागून म्हणाली की आमचे पती तहानेने व्याकुळ आहेत, त्यास न मारता अगोदर मला मार, म्हणजे सौभाग्यात तुम्हाला स्वर्गलोक पाठवू. तेव्हा ती लहान हरणी म्हणते की तू आम्हाला अगोदर पाणी पाज, मग तुला काय करायचे ते कर. त्यांच्या या बोलण्याच्या नादात तो पारधी त्यांचा घात करण्याचा विसरला, असे नामदेव महाराज वर्णन करतात. नामा मने भिल्ल विसरला घात, नामा मने भिल्ल विसरला घात, राहिला निवांत त्यांच्या बोले. बांधून मारले तर महादोष घडतो असे आम्हाला धर्मवाचन आहे. तू आम्हाला सोडून मोकळे कर, आम्ही पाणी पिल्यानंतर तुझ्या जवळ येऊ, जर आमच्या विश्वास नसेल तर म्हणशील ती शपथ देऊ. त्यावर तो किरात मनामध्ये परवला व म्हणाला, मी जर तुम्ही वनातील पशु असून धर्मशास्त्राच्या गोष्टी बोलतात हे ऐकून जर मी तुम्हाला सोडले आणि तुम्ही जर पाणी पिऊन परत नाही आला तर मी काय करावे? तेव्हा त्या पारध्याने मारण्याकरिता शस्त्र काढले. तेव्हा ते दोन्ही पाडसे पारध्यास म्हणाले की आमच्या मातापित्यांना न मारता अगोदर आम्हाला मार. ज्याप्रमाणे अतिथीसाठी चिलिया बाळाने देह दिला व तो जाऊन परमधामास प्राप्त झाला, त्याप्रमाणे आमचे हे कोवळे शरीर त्याचे मांस फार गोड असून ते तुझ्या सार्थकी लागेल. अतिथी लागोनी चिलिया ओपी देह, तेने जितलोभ परमधाम. तेव्हा त्या दोन्ही हरणी ढकलून म्हणाल्या की ढकलून जाणार न तर नरकामध्ये वास करतो, आम्ही जर तुला ढकलून जाऊ तर आम्हाला असे दोष पाप लागतील. त्याचे श्री नामदेव महाराज वर्णन करतात. हरणी सांगे काही कर्म विपाकासी, हरणी सांगे काही कर्म विपाकासी, ऐसे ऐसे दोषा ऐसे होती. जर आम्ही पाणी पिऊन परत नाही आलो तर आम्हाला हे जे सांगितलेले सर्व पापे आहेत हे आम्हास लागतील. शेळीच्या गळ्यातील स्तन असतात त्याप्रमाणे निरर्थक आहे. जर तो आईच्या पोटी करंटा जन्माला आला होय, अशांना तापलेल्या खांबावर भूमीवर लोळतात, अघोर नरकात टाकतात, अघोर नरकात टाकतात. वरून कावळे वगैरे पक्षी येऊन चोचीने घाव घालतात व माथ्यावर यमाचे दूत बसून घाव घालतात. वरून गळ्यात बांधून उरपाटे टाकून वरून पुन्हा सारे जण मारतात. अशा प्रकारे पापी लोकांना यमयातना भोगावी लागते. आम्ही जर पाणी पिऊन परत नाही आलो तर आम्हाला हे जे सांगितले सर्व पापे आहेत हे भगवान शिवशंकरांना साक्षी ठेवून हे सांगितलेले पापे आहेत ते सर्व आम्हाला लागतील. तेव्हा तो पारधी गहिवरून म्हणाला की मी पूर्वी इंद्राचा दूत असून सेवेत चुकल्यामुळे मला पारध्या जन्म मिळाला आणि तुमच्या उपदेशाने माझे समाधान झाले. तुमच्या उपदेशाने माझे समाधान झाले. तुमचा शब्दकाळ म्हणून त्या पारध्याने त्या पाचही हरणांना सोडून दिले. ती हरणे पाणी पिऊन परत त्या पारध्याजवळ आली. ते पाहून पारधी म्हणाला की तुम्ही आता जा, मी तुम्हाला मारणार नाही.
तुम्ही आता जा, मी तुम्हाला मारणार नाही, असे म्हणून पारधी त्याच्या घरी निघाला. परंतु ती हरणे घरी न जाता त्या पारध्याच्या पाठोपाठ त्याच्या घरी गेली. ती वनातील पशु असून स्वतःला ढळली नव्हती. त्यांचा भाव पाहून भगवान शिवशंकर त्यांच्यावर संतुष्ट झाले व दूताहात विमान पाठवले. विमान आल्यावर त्या पाचांचे दिव्य देह होऊन त्वरित विमानात बसले आणि ते दृश्य पारधी पाहतच राहिला. शिवदूत म्हणाले, आज शिवरात्र असून तुला सहज उपवास व जागरण घडल्यामुळे आणि बेलपाणी भगवान शिवशंकरास वाहिल्यामुळे तुझे सर्व पाप दोष आहेत ना ते जळून गेले आहेत. आता यापुढे तू संसारात चित्त न ठेवता भगवान शिवशंकराचा भक्त होऊन अखंड शिवनामाचे कीर्तन कर, म्हणजे तुला पुढच्या शिवरात्रीस कैलास नेऊन तू मोक्षास प्राप्त होशील, असे सांगून विमान निघून गेले. आणि त्या पाच हरणांचे म्हणजे त्या पाचही जणांचे दिव्य देह होऊन ते चंद्रलोकी वास्तव्य झाले. आणि त्या त्या शिवदूतांच्या उपदेशाने त्या पारध्याचा ज्ञान झाले आणि तो भगवान शिवशंकराचे नामस्मरण करायला लागला, कीर्तन करायला लागला ते. आणि त्याने पुढच्या शिवरात्रीस भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा केली. त्यामुळे भगवान शिवशंकराचे दूत येऊन त्या त्या पारध्याचे कैलासामध्ये नेऊन स्थापना केली. त्या कैलासामध्ये नेऊन स्थापना केली. कैलासीसी नेला भिल्ल पानाडी बैसला, कैलासीसी नेला भिल्ल पानाडी बैसला, दुसऱ्या शिवरात्रीस पूजिले शंकरा करोनिया भावशुद्ध. अशा प्रकारे ही जी महाशिवरात्रीची कथा आहे, कथाभाग संपला असे नाथ महाराज वर्णन करतात. या कथेमागे अनेक पुराणी अनेक प्रकार आहेत, परंतु मी हा लिंग पुराणातून सांगितला आहे. ही कथा मुख्य असून या कथेमागे स्त्री पुरुषांचा उद्धार होऊन भगवान शिवशंकर संतुष्ट होतात असे नाथ महाराज वर्णन करतात. लिंग पुराणी हा बोलीला इतिहास, लिंग पुराणी हा बोलीला इतिहास, तोची म्या तुम्हास निवेदला. अनेक पुराणी अनेक प्रकार, तारावया नर नारी लोक, मुख्य हेची कथा शिवरात्रीची जाना, कैलासीचा राणा तोष पावे. आज झालेली प्रवचन रूपी सेवा ही भगवान शिवशंकराच्या चरणी अर्पण करतो. आणि ज्यांनी मला जन्म दिला ते म्हणजे माझे आई वडील, त्यांच्या चरणी ही झालेली प्रवचनरूपी सेवा अर्पण करतो. आणि ज्यांनी मला शिकवण दिली ते म्हणजे माझे गुरुवर्य हबप गणेशजी महाराज वागले यांच्या चरणी अर्पण करतो. आणि श्री संत सोपान काका आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या संस्थेच्या चरणी अर्पण करतो. आणि ज्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली ते म्हणजे नागेश घोगरे यांच्या चरणी अर्पण करतो आणि माझ्या प्रवचनरूपी सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल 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 विठ्ठल.
आता विश्वास सुखे देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतास परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भुजा. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी, भजे जो आजी पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजय होवावे. एत मने श्री विश्वेश्वराओ, आवो दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.